महाराष्ट्राचे सरचिटणीस गौतमभाऊ सोनवणे यांनी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार Republican Party of India Athawale गटाच्या कोकण प्रांत अध्यक्षपदी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते प्रकाश मोरे तर कार्याध्यक्षपदी राहुल डाळिंबकर यांची निवड जाहीर केली. रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या वतीने गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ आझाद मैदान येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्राचे सरचिटणीस गौतमभाऊ सोनवणे यांनी कोकण प्रांतातील विविध पदे जाहीर केली. या पत्रकार परिषदेत मुंबई अध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे, सुरेश बारसिंगे, रमाकांत जाधव, संजय पवार, प्रकाश जाधव, नरेंद्र गायकवाड, शिरीषबाई चिखलकर आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी गणेश पुरवंत, कर्जत.